नमस्कार, मी फातिमा इनामदार. आपण पाहत आहात city now. पुण्यातील प्रणव कराड नावाचा तरुण सिंगापूर ते इंडोनेशिया दरम्यान बेपत्ता झाला आहे. हा तरुण विल्यमसन शिप मॅनेजमेंट कंपनीच्या जहाजावर काम करत होता. तो अचानक बेपत्ता झाल्याने त्याचे कुटुंबीय फार चिंतेत आहेत. माझा मुलगा परत मिळाला पाहिजे. कंपनी कोणतीही माहिती व्यवस्थित देत नाही. मी याबाबत पोलिसात देखील तक्रार दाखल केली आहे. आमचं शोधकाम सुरू आहे असं कंपनी म्हणत आहे. पोलिसांकडून देखील हवी तशी मदत मिळत नाही. याबाबत कराड यांनी वारजे पोलीस स्टेशनमध्ये देखील तक्रार दाखल केली आहे. प्रणवच्या आई वडिलांसोबत आमच्या प्रतिनिधी एकता जाधव यांनी संवाद साधला आहे. काय म्हणले त्यांचे आई वडील हे पाहूयात.
नमस्ते, मी एकता जाधव. तुम्ही पाहत आहात city now. पुण्यातील प्रणव कराड हा मुलगा याने एम I T लोणी या कॅम्पसमधनं मर्चंट नेव्हीचे शिक्षण घेतलं आणि मागील सहा महिन्यापासून तो जहाजावर कामाला लागला. पण पाच तारखेला त्याच्या घरच्यांना कंपनीकडनं फोन आला आणि असं सांगण्यात आलं की प्रणव हा गायब आहे. माझे बरोबर आता प्रणवचे वडील आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अं, काका, काय सांगताल, कसं कळालं तुम्हाला, त्यांच्याकडनं फोन आला, का- काय झालं, काय घटना घडली?
शुक्रवारी रात्री आम्हाला इले
विल्यमसन शिप मॅनेजमेंट कंपनीमधून, मुंबईच्या कंपनीमधून कॅप्टन ॲशली डिसिल्वाचा फोन आलता ह्यांना.
मुंबई फोन आलता. त्यांनी फोन आला, प्रणव कराड मिसिंग आहे. मग आम्हाला इथं काही कळणार मिसिंग आहे म्हणल्यावर आम्ही फोन डबल लावायचा प्रयत्न केला.
सगळे टेन्शन डिप्रेशनमध्ये गेलते.
सगळं म्हणजे आम्हाला काहीच कळणार. आम्ही जेवण वगैरे काही केलेलं नव्हतं. जेवायच्या टायमाला त्यांचा फोन आला, प्रणव मिसिंग आहे. मग रोज त्यांना आम्ही सारखं अर्ध्या तासाला एक तासाला फोन करायला, रिस्पॉन्स काहीच येईना. प शोध मोहीम चालू आहे, शोध मोहीम चालू आहे, एवढंच सर्च ऑपरेशन चालू आहे, एवढंच आम्हाला सांगायचं. कंपनी कंपनी काही एवढं सहकार्य करीत नाही.
हा अं, प्रणवची तुम्हाला रोज फोन यायचे का? तुमचं बोलणं कसं व्हायचं?
रोज रोज नाही आला तर दोन दिवसाला तीन दिवसाला फोन यायचा प्रणवचा.
आणि हा
एकदम खुश होता, चांगला, सगळ्या सगळ्यात चांगलं होतं त्याचं, एकदम खुश होता. जे त्याला पाहिजे होतं ते मिळालं. त्याची इच्छा होती मर्चंटने बाहेर देशात काम करायची, ते त्याला मिळालं. तर त्याचं स्वप्न आमचं पूर्ण करून दिलं.
नक्की. अं, तू इथनं प्रणव बरोबर अजूनही चार पाच मुलं सेट झाली होती, ती गेली होती प्रणव बरोबर.
आईला बोलवा ना त्याच्या.
हा,
त्यात त्यांनी काय सांगितलं, त्यांच्या सांगण्यातनं काय आलं, तिथलं वातावरण कसं असायचं शिपवरचं, काय प्रॉब्लेम होती का, अडचण होती का?
काका, आईला आईला इथं बोलवा ना प्रणवच्या.
अडचण तसं काहीच नाही, एकदम नॉर्मल वातावरण असायचं, काय टेन्शन घेण्यासारखी गोष्ट नसायची. पण त्यांच्याकडे सगळी इन्फॉर्मेशन असताना कंपनीवाले आम्हाला काहीच इन्फॉर्मेशन देऊ शकत नाहीये.
घ्यायचं काय
त्यांच्याकडे रोजची डेली टूल्स मीटिंगमध्ये त्यांचं सगळं असतं की आज कोण कोणता जॉब देणार आहे, आज तुला पेंटिंगचं आहे का, आज वॉच वॉचला आहे, हे सगळं त्यांच्याकडे डिटेल आहे.
इथं इथं उभं आहे. इथं आहे ना काका,
जेवायला पाच मिनटं उशीर झाला आहे का, लवकर आलाय, ह्याची ह्याची सहित डिटेल असते त्यांच्यामध्ये.
इथं या ना, इथं इथं उभं राहा.
त्यांनी आम्हाला हे कळवली पाहिजे आठ दिवसाची, ज्या दिवशी गायब झालाय त्याच्या दुसऱ्या दिवशीची आणि त्याच्या आधीच्या सात दिवसाची, जसं की आम्हाला कळेल ना की त्याच्या त्याच्यासोबत काय चालू आहे, तो प्रेशरमध्ये खरंच आहे का नाही, तसं तर त्याचं
नाही.
एकदम खुश होता, तो कुठला नाराज नव्हता, काही नव्हता.
बिहेवियर इतकं रिलॅक्स की आमच्या घरात त्याच्या इतका रिलॅक्स माणूसच कोण नाहीये.
पण
किती किती तो म्हणजे असं प्रेशर घेऊ शकत नाही, इतका रिलॅक्स माणूस आहे.
पण त्या दिवशीपासून आम्हाला फोन आला की गायब आहे.
नेहमी हसत खेळत असायचा.
अ, जहाजावरनं सांगितलं जाते की आम्ही तपास घेतोय, हे घेतोय.
त्या दिवशी सकाळपासून तो गायब आहे हे
जहाजावरती सीसीटीव्ही ही बऱ्याच ठिकाणी बसवलेले असतात, तर त्यातल्या काही फुटेज, कुठं तो शेवटचा आढळला होता, काय काय सांगितले जाते त्यांच्याकडनं तुम्हाला?
तो गायब आहे झालाय तोपर्यंत सकाळपासूनचा आम्हाला टोटल बायोडाटा पाहिजे.
जहाजावरचे असे बोलतात की जहाजावर सीसीटीव्ही नाही.
आई आई आहे.
आम्ही उलट त्यांना विचारलं की सीसीटीव्ही आहे, तुम्ही म्हणता प्रणव नऊ नऊला नाश्त्याला आला, नंतर प्रणव बारा साडेबाराला गायब झाला.
दुसरी गोष्ट, कंपनी जो ऑफिस आहे ना मुंबईला, ते ऑफिसवाले, कंपनी आणि कॉलेज यांचं काय आहे ते राम जाणे, उत्तर कसलंच मिळत.
आम्हाला शिपवरचे लोक असं सांगतात. मग उलट त्यांच्याकडे सीसीटीव्ही आहे, सीसीटीव्ही प्रमाणे ते आम्हाला नीट व्यवस्थित माहिती का देत नाहीयेत? फक्त सांगतात की प्रणव गायब आहे, तिथून पुढचं काय आम्हाला सांगत नाहीयेत, काही नाही.
कारण काय
मग प्रणव आठ दिवसाखाली प्रणव कसा होता, कसा वा- वागत होता, कसा बोलायचा, मग त्यांना कशी काय माहिती नाहीये?
तर यांनी सगळ्यांनी मिळून या गोष्टीचा काय खुलासा आहे ती पडद्यावर आहे, ती चित्रासहित आला पाहिजे.
त्यांनी आम्हाला दिवसभर मग काय केलं, कसा होता प्रणव, कसा नाहीये, त्यांनी दिवसभराची माहिती तरी द्यायची, कॉल करायचा, आम्हाला कळवायची तरी काय की प्रणव प्रणव असा आहे, प्रणवला असं व्हायलंय काही.
आणि जी नेते आम्ही कानावर घातलंय त्यांनी सुद्धा ते गाडी मात्र ढिला नाही सोडायला पाहिजे आणि या कंपनीला लाल फीत लागली पाहिजे.
पण माझा मुलगा काहीच स्वतःहून काहीच करू शकणार नाहीये. कंपनीवाले का आम्ही कॉल केला तरी मग हे करतायत, मग त्यांच्याकडून काही झालं नाही तर ते आमचे कॉल का उचलत नाहीत, आम्हाला नीट माहिती का देत नाहीयेत?
अ, कॉलेजमध्ये तुम्ही कुणाकुणाला कॉन्टॅक्ट केलेलं आहे याच्याबद्दल आणि त्यांच्याकडनं काय रिस्पॉन्स आहे?
शिक कॉलेजमध्ये आम्ही शिक मी शिक्षकां प्रणवच्या हा मॅनेट मधल्या कॉ सरांना बोलले मी, माझं पण बोलणं झालं.
प्रिन्सिपल आणि व्हाईस प्रिन्सिपल.
मी म्हटलं सर तुम्ही प्रयत्न करा, तीन दिवस झालं प्रणव गायब आहे, तुम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट ठेवा, आम्हाला माहिती द्या. सर पण म्हणतात की आहे, तीन दिवस लागेल, दोन दिवस लागन, दम काढा. किती वेळ दम काढायचा आहे? मग त्यांनी प्रयत्न सुरू ठेवायला पाहिजे होते कॉलेजवाल्यांनी बी की शोध कार्य सुरू शोध कार्य सुरू आहे, अगर आमचे प्रयत्न चालू आहे तर काही नाही.
आमचा काळजाचा तुकडा गेलाय, आम्ही दम कसं काढू शकत
मग ते कोणच काही बोलत नाहीये, ऑफिसवाले पण नाहीये, शिपवरचे पण नाहीयेत, कोणच काही सांगत नाहीयेत आम्हाला. मग असं कसं काय प्रणवला गायबच.
नक्कीच. अ, राजकीय कुठल्या कुठल्या लोकांना तुम्ही याच्याबद्दल माहिती दिलेली आहे की अशी घटना घडली आणि अ, त्यांना कॉन्टॅक्ट केलाय तुम्ही त्यांना?
राजकीय लोकांना माहिती दिली की पंकजाताई, प्रीतमताई, धनंजय साहेब यांना आम्ही माहिती दिली. त्यांनी त्यांनी खूप प्रयत्न केले आमच्यासाठी. कंपनीने केले नाहीत, एम आय टी मॅनेटवाल्यांनी केले नाहीत, शिपवरच्या लोकांनी केले नाहीत, एवढे हे लोकांनी आमच्यासाठी प्रयत्न केले, ते त्यांचे आभार आहे खूप.
अ, तुमचं नक्की आता अ, कसे प्रयत्न असणार आहे, तुम्ही कुठं कुठं जाणार आहात आणि अ, काय पुढचं पाऊल असेल तुमचं?
आम्ही आता आम्ही आता हे कंपनीच्या ऑफिसमध्ये जाऊन बसणार आहेत. आम्ही मुंबईला ऑफिसमध्ये जाऊन बसणार आहेत की माझा मुलगा मला पाहिजे सुखरूप. तुम्ही असं काय बोलताव की गायब झालाय, थांबा मिळेल, थांबायला आणि हे करायला वेळ आहे का ते? माझा मुलगा लवकर सुखरूप मला पाहिजे, ह्याच्या विराईत मला काही नकोय, माझा मुलगा मला परत पाहिजे. आम्ही आता मुंबईच्या ऑफिसला जाऊन बसणार आहे.
नक्कीच. अ, या प्रणव कराडच्या आई होत्या. हे कुटुंब अक्षरशः हतबल झालेलं आहे आणि अ, या ना त्या मार्गाने कॉलेज, अ, कंपनी सगळीकडनं अ, ते मदतीची गुहार करतायत आणि अशातच आता हा नेमका घातपात आहे का नक्की काय झालेलं आहे हे पुढे पाहणं नक्कीच महत्वाचं राहील. एकता जाधव, city now.
या सर्व घटनेचा पुढे काय निकाल येतोय, प्रणव कराड सापडेल का, हे पाहणं खूप महत्त्वाचं असेल. पुढील अपडेट आणि घडामोडीसाठी पाहत रहा city now.